माता सावित्री फुलेचा कोण म्हणतंय देणार नाही? पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
एक नंबर सात नंबर में बोगस भी बाहर निकालने के हाँ क्या?
पाया पडायला इसरलो. त्याला सांगलं, साहेब तुमच्यासारखे अधिकारी चांगले, आमचं काम करा. त्यानं जाणून बुजून आमच्या फायदे आणि तिथे ठेवलेल्या ती दोन हजार पाचला घरं तुटलेली आहेत. तर त्याच्यामध्ये जे असं झालेलं आहे की जे अधिकारी येतो थोड्या दिवस राहतो, बदली होऊन जाते. आम्ही त्याचा पाठपुरावा करतो, कधी ह्या अधिकाऱ्याकडे कधी त्या अधिकाऱ्याकडे पाठपुरावा करून करून इथं आलेलो होतो आम्ही. त्याच्या मागं उपोषण केलं आम्ही, त्याच्या पहिला मोर्चा सुद्धा काढला आणि आश्वासन दिले. आमच्याकडे लेटर सर्व त्याचे ज्या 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 मागण्या आमच्या आहेत त्याच्या मागण्या आहेत, पण त्याने आतापर्यंत एक बी मागणी त्यातली पास नाही केलेली. आमच्याकडचं तिथं गोविंदवाडीतलं पाणी असो, संडास बाथरूम असो, त्याच्यावर कधीच त्यानं लक्ष असा घातलेलं नाही. आमचं जे पुनर्वसन जे आहे दोन हजार पाचपासून जे थांबलेलं आहे, प्रत्येक लोकांचं पुनर्वसन झालेलं आहे. प्रत्येक लोकांचं त्या बरेच कमसे कम तुटल्यापासून दोन हजार पा पाचला जे कोर्टाची सर्वे यादी होती त्या यादीमध्ये सातशे वीस लोक होते. परत आता आता हजार लोक वाढले कुठून, याने तोडले कुठं, असे एकटी वाढत कसे गेले कुठं. आणि जे दोन हजार पाचचे जे लोक होते एकशे चार एकशे पंधरा लोक, तर ते आणि त्याचं पुनर्वसन झालेलं नाही. शेवटी आम्हाला आता बसायचा टाईम आला. त्याशी आयुक्त साहेबाला सुद्धा भेटलो मी. त्या भेटल्याच्या नंतर त्याला मी सांगलं की साहेब असं असावं झालेलं आहे, तुम्ही चांगले अधिकारी आहेत, आमचं हे काम करायला पाहिजे. पण ते बोलले ठीक आहे आम्ही करू. आठ दिवस झाले लेटर देऊन त्याने का त्याच्यावर हे आम्हाला काय पत्रव्यवहार काय त्याचं उत्तर काय दिलेलं नाही, म्हणून आम्हाला हे उपोषण करायचा टाईम आलेला आहे.
तुमची मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
आमची जर मागणी झाली तर मग आम्हाला हरकत नाही ना, पण त्याने आमचं करायला पाहिजे. जसं त्या अधिकाऱ्याकडून इतर लोकांचे दोन दिवसात कामं होते तसं आमचं दोन दिवसात करून द्यावं, तर आम्ही उपोषण सोडायला तयार आहेत.
जर तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही इथून हट हलणार नाही.
एक हप्ताभर तर इथून हलणार नाहीत आम्ही. एक हप्त्याच्या नंतर मग त्याला बी समजन काय. आणि ज्या जे आमचं जर नाही झालं तर अधिकाऱ्याला जेलमध्ये जाणं आहे. ज्यानं भ्रष्टाचार केलेला आम्ही कारवाईची वारंवार त्याला मागणी केलेली की याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. अधिकाऱ्याला का पाठीशी घालतेत, अधिकाऱ्याला पाठीशी का घालतेत हे? आयुक्त साहेब एवढा मोठा असताना सुद्धा याला ते दिसत नाही का कोण भ्रष्टाचार करतंय, कोण अधिकारी काय करतोय? याच्यावर याने इन्क्वायरी लावायला पाहिजे. त्याशी पण मी हे साहेबाला सांगलं, साहेब याच्यावर इन्क्वायरी लावली पाहिजे, तर म्हणले ठीक आहे मी इन्क्वायरी लावतो. त्याच्यावर आता आम्हाला काय उत्तर त्याचं आलेलं नाही, त्याच्यामुळं आम्हाला बसायचा टाइम आलेला आहे.